श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनेलवर खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा स्वामींची एक कथा घेऊन आले आहे. भक्ताचे संकटहरण, गणपत शेठची श्रद्धा आणि संकट. पंढरपूर जवळील एका गावात गणपत शेठ नावाचे व्यापारी राहायचे. ते अतिशय श्रद्धाळू होते आणि श्री स्वामी समर्थांचे परमभक्त होते. त्यांचा धान्याचा मोठा व्यापार होता आणि त्यांच्या कुटुंबाला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. ते दररोज स्वामी समर्थांची पूजा करत आणि दर शुक्रवारी विशेष अभिषेक घालून भजन कीर्तन करत. एके दिवशी अचानक गणपत शेठच्या व्यापाराला मोठे नुकसान झाले. व्यापारी बाजारातील फसवणुकीमुळे त्यांना मोठे कर्ज झाले. अनेक लोकांनी त्यांना फसवले आणि काहींनी मुद्दाम त्यांच्याशी बेईमानी केली. बघता बघता गणपत शेठ दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर पोहोचले. लोकांनी त्यांची बदनामी सुरू केली. मित्रांनी पाठ फिरवली आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाचे ढग जमा झाले. गणपत शेठनी अनेक उपाय केले, पण परिस्थिती सुधारली नाही. अखेरीस निराश होऊन त्यांनी संकल्प केला की जर स्वामी समर्थांनी माझे हे संकट दूर केले तर मी त्यांच्या सेवेसाठी उर्वरित आयुष्य अर्पण करीन. त्यांनी स्वामींच्या चरणी पूर्ण शरणागती पत्करली आणि सात दिवस अखंड स्वामी समर्थांची आराधना करण्याचा निश्चय केला. स्वामी समर्थांचा दृष्टांत. गणपत शेठने गुरुवारी रात्री उपवास केला आणि स्वामी समर्थांची प्रार्थना करीत राहिले. त्या रात्रीनंतर त्यांना एक स्वप्न पडले, ज्यात स्वामी समर्थ एका वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात त्यांच्यासमोर आले आणि म्हणाले, बाळा, संकटे येतात आणि जातात. श्रद्धा ठेवल्यास संकटे कधीच टिकत नाहीत. उद्या शुक्रवार आहे. सकाळी तुझ्या दुकानात जा आणि शांत बस. एक वृद्ध साधू तिथे येईल. त्याला अपमान न करता आदराने काही दे. तुला तुझ्या संकटातून मार्ग मिळेल. गणपत शेठ सकाळी उठले आणि त्यांना स्वप्न आठवले. त्यांना नवचैतन्य मिळाले. त्यांनी स्नान करून स्वामी समर्थांची पूजा केली आणि आपल्या दुकानात जाऊन बसले. स्वामींचा चमत्कार. दुपारी एका वृद्ध साधूने दुकानात प्रवेश केला. तो अत्यंत गरीब दिसत होता आणि त्याच्या अंगावर फाटके कपडे होते. गणपत शेठने त्याला नमस्कार केला आणि विनम्रतेने विचारले, बाबा, कसे आले तुम्ही? काही सेवा करू शकतो का? त्या वृद्ध साधूने स्मित हास्य केले आणि म्हणाले, मला उपाशीपोटी खूप दिवस झाले आहेत. मला थोडे अन्न देशील का? गणपत शेठने लगेच त्याच्यासाठी जेवणाची सोय केली आणि आदराने त्यांना अन्न वाढले. साधूने आशीर्वाद दिले आणि जाताना गणपत शेठच्या हातावर एक लहानशा झोळीतील वस्तू ठेवली. गणपत शेठने झोळी उघडली आणि आश्चर्यचकित झाले. त्यात सोन्याचे नाणे आणि एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीत लिहिले होते, श्री स्वामी समर्थ तुझ्या समवेत आहेत. तुझे संकट दूर झाले. उद्या बाजारात जा. तिथे तुझ्या व्यापारासाठी योग्य संधी मिळेल. चिंता करू नको.
गणपत शेठला हे समजले की हा कोणी साधू नव्हे, तर श्री स्वामी समर्थ त्याच्या मदतीला आले होते. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि त्यांनी रात्री अखंड स्वामी समर्थांचे नामस्मरण केले. संकटातून मुक्ती आणि नवजीवन. दुसऱ्या दिवशी गणपत शेठ बाजारात गेले. अचानक त्यांना एक जुना व्यावसायिक मित्र भेटला, ज्याला त्यांच्या प्रामाणिकपणाची पूर्ण जाणीव होती. त्याने मोठी मदत देऊन गणपत शेठला पुन्हा व्यापार सुरू करण्यासाठी भांडवल दिले. काही महिन्यातच गणपत शेठ पूर्वीपेक्षा मोठे व्यापारी झाले आणि त्यांचा व्यवसाय पुन्हा फुलला. गणपत शेठनी ही कथा गावभर सांगितली आणि स्वामी समर्थांचे भक्तिभावाने मंदिर बांधले. त्यांनी आपले उर्वरित आयुष्य गरीब आणि गरजू लोकांच्या सेवेसाठी समर्पित केले. या कथेतून आपल्याला हे तात्पर्य मिळते की जेव्हा भक्त संकटात असतो तेव्हा श्री स्वामी समर्थ नेहमीच त्याच्या रक्षणासाठी येतात. श्रद्धा आणि भक्ती ठेवल्यास चमत्कार नक्कीच घडतो. शुक्रवार हा स्वामी समर्थांचा अत्यंत शुभ दिवस मानला जातो आणि या दिवशी त्यांची निष्ठेने पूजा केल्यास संकटे दूर होतात. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ही जरूर लिहा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.